श्री स्वामी समर्थ. जय शंकर. आपण ऐकत आहात श्री शंकर गीता. संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज यांचे लीलाचरित्र. महाराजांच्या इच्छेनेच आपण हे ऐकत आहात. महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर आहे. महाराज हसून दोन्ही हातांनी आपल्याला आशीर्वाद देत आहेत असं चित्र डोळ्यासमोर आणा आणि त्यांचं स्मरण करा. जय शंकर. अध्याय सतरावा. देखून कैलासाचा राणा, आनंद झाला पंचप्राणा, वंदून त्यांच्या दिव्य चरणा उत्साहित जाहलो. वय महाराजांचे किती होते प्रत्येकास कळावे वाटते, हे निश्चित सांगता न येते. कोणी दीडशे म्हणतात, साधू सांगतात वर्षे तीनशे, तपस्वी सांगतात सातशे, अंतर्ज्ञानी दोन हजार वर्षे, प्रत्येकाचा आधार. समाधी घेतल्यावर महाराजांनी बारा वर्षांनी जपानमधून एक मनुष्य दिला पाठवूनी समाधीच्या मठात. त्याला सांगितले महाराजांनी, मी मेलोय म्हणून माझी समाधी बांधुनी उत्सव करतात, पाहू नये. तो जपानी मनुष्य आला मठात, समाधी फोटो पाहत, अश्रू नयनी ओघळत, सांगू लागला सर्वांस, अहो हे महाराज याच रूपात सध्या आहेत जपानात, त्यांचे कार्य चालले जोरात, उत्सव कसे तुम्ही करता? त्यांनीच मजला पाठविले, गंमत पाहून येण्यास सांगितले. महाराज असताना पुण्यतिथी सगळे साजरी कशी करता हो? महाराज वदत, दुसऱ्या महायुद्धात जपानवर बॉम्ब पडणार असत, जपानची हानी होणार निश्चित, मी उद्धार करणार. महाराजांनी ऐसे म्हटल्यावर तीन वर्षांनी जपानवर बॉम्ब पडून देशभर प्रचंड हानी झाली. म्हणून महाराज जपानात सध्या कार्य आहेत करीत, कसे होणार समाधिस्थ, कसे कळणार वय त्यांचे? महाराजांच्या समवेत आठ भक्त नेहमी असत. अष्टप्रधान त्यांना म्हणत, नववे असती महाराज. या नऊ जणांचा फोटो असत. नवरत्न दरबार त्यांना म्हणत. महाराज पारखी थोरात, नवले कुकडे श्रोत्रिय, कारखानीस धनेश्वर, नववे असती मिरीकर. अष्टप्रधान नवरत्न दरबार सर्वत्र मिळतो पहावया. महाराज दहा वचने नेहमी म्हणत, लेखणी माझ्या हातात, अशक्य ते मजलाच शक्य, इच्छा माझीच केवळ.
Time is the factor. आमच्या पुढे कुठले सरकार? पंखे मी वायूच्या सहज गतीने जात असे. कैरी कैरी पत्ते के अंदर छुपेंगी कितना दिन, बाजार में एक दिन जरूर आएगी. दीप जले पहले फिर जले परवाना, पहले जलाना सीख ले फिर दूसरे को जलाना. रंग जाने रंगारी, भड़वा क्या जाने पिंजारी. जिसका बंदर वो ही नचाए. ऐशी दहा वचने ही. या वचनांच्या अनुषंगात प्रत्येक घटना घडत असे. अलीकडे प्रत्येक सतरा वर्षांनी आता समाधी घ्यावी म्हणून महाराजांच्या मनी विचार येत जातही. एकोणीसशे तीस साली समाधी ठरवली महाराजांनी, तेव्हा डॉक्टर धनेश्वरांनी विचार त्यांचा बदलविला. डॉक्टर धनेश्वरांमुळेच अधिक सतरा वर्षे लाभत महाराजांचा सहवास मिळत भक्तांना त्या सर्वही. पद्मावती समीप अरण्यात महाराज नेहमी जात असत. तेथे एका ठिकाणी ते थांबत, ठिकाण भरले मनात. ही जागा मालपाणींची असत. महाराज मालपाणींना बोलावित आणि त्यांना सांगत, येणार आहे इथे मी. ती जागा देण्याचे वचन मालपाणीकडून घेऊन सोय समाधीची अशी करून एक वर्ष आधीच त्याच ठिकाणावर जाऊन शांत बसत ध्यान लावून, हेच समाधीचे ठिकाण असून महाराज भक्तास सांगत. महाराज भक्तास म्हणत, हे कपडे जीर्ण झाले, टाकून दिले पाहिजे, सूचक ऐसे बोलत. तीन महिन्याआधीच महाराज सांगत सर्वांच, वैशाख शुद्ध अष्टमीस समाधी आम्ही घेणार. तिथी वार दिनांक सगळे महाराजांनी सांगितले. नंतर हिंडणे बंद केले, एकाच स्थळी राहत. सप्तमीच्या दिवशी महाराजांनी स्वतः खिचडी तयार करुनी प्रसाद म्हणून द्रोण भरुनी स्वतः सर्वां दिलीच. याच दिवशी महाराजांनी आनंद कुटे यांना बोलावूनी एक रेशमी शर्ट दे मजा आणूनी महाराज त्यांना सांगत.
कुठे रेशमी शर्ट आणून देत, महाराजांच्या अंगात घालत. विलक्षण तेज महाराजांचे दिसत. लीलाच होती वेगळी. महाराजांचा निवास असत शेवटी ढेकणे मामांच्या घरात. महाराज मामींना सांगत, खोलीत गादी ठेवावी. सकाळी दहा वाजण्याला महाराजांनी चहा घेतला. गादीवर टेकून तक्क्याला महाराज बसले खोलीत. मला कुणाशी न बोलावयाचे, मला कुणी न भेटावयाचे, दार बंद करून घ्या खोलीचे, खोली उघडू नका मुळी. शेवटचे दहा दिन महाराजांनी धरले मौन, हिंडणेही दिले सोडून, स्वस्थ शांत मौनात. महाराजांची तेव्हा खोली ढेकणे मामांनी बंद केली. मामी मामा रात्रभर मुळी खोलीपासून हललेना. खोलीत महाराज असून घातले होते पद्मासन. आदेश आला खोलीतून पहाटे चार वाजता, पुढील सोय करा, ही आत्मज्योत बाहेर आहे आता पडत. मामा मामी हे ऐकत दिग्मूढ झाले ऐकून. शके अठराशे एकोणसत्तर वैशाख शुक्ल अष्टमी सोमवार, सन एकोणीसशे सत्तेचाळीस, दिनांक एकोणतीस मे. महाराजांची आत्मज्योत विलीन झाली विश्वरूपात. प्रत्येकाची आत्मज्योत थरारली कळताच. वाऱ्यासारखे हे वृत्त सर्वांस कळविण्यात येत. कुणासही हे खरे न वाटत. गर्दी जमली प्रचंड. ज्योत सोमवारीच प्रगटली, सोमवारीच अंतर्धान पावली. अशी सोमवारची ख्याती भली प्राकट्य अंतर्धानाची. का निवडला सोमवार? दोन्ही घटनास हाच का वार? यातून कळून येते सार, कोण होते महाराज? शुद्ध अष्टमीला प्रगट झाले, शुद्ध अष्टमीलाच अंतर्धान पावले. हे दोन्हीही घडून आले शुद्ध अष्टमीलाच. महाराज सर्व देशात असत, महाराजांस सर्व भाषा येत, महाराजांचे प्रेम असत सर्व धर्मियांवर. निर्वाण वृत्त जेव्हा कळत, सर्व धर्मीय येऊन म्हणत, हे महाराज आमचेच असत. वाद निर्माण झाला. आत्मविश्वासाने जो तो म्हणत महाराज आमचेच असत, परी कुणाच्याही न ये लक्षात सर्वांचेच महाराज.
अमर्याद अमाप निस्सीम असामान्य अगणित निष्काम अलोट महाराजांचे प्रेम मानवावरती अपार. वृत्त कळता बसावा शॉक, प्रत्येक जण झाला अवाक. महाराजांना मारित हाक पुण्याकडेच निघाल. सर्वांचं पुणे शहर वाटत. महाराजांचे जे असत भक्त त्यांना श्री क्षेत्र पुणे असत, पुण्य पावन पुणे हे. या सगुण रूपाचे दर्शन सर्व भक्तांस व्हावे म्हणून पार्थिव देह तीन दिवस जपून ठेविला ढेकणे निवासी. वृत्त कळता भस्मे येत, रेशमी कद घेतला पुण्यात. सुंदर वुलनची शाल घेत सद्गुरूस अर्पिण्या. महानिर्वाण यात्रा जेव्हा निघत, भस्मे गुरुस कद नेसवित. महाराजांचं शाल पांघरून घालत पुष्पहार घातला. ढेकणेंच्या घरापासून महानिर्वाण यात्रा निघून मिरवणूक गेली गजबजून गर्जनेत भक्तांच्या. टाळ मृदंगांचा ध्वनी, जय जयकार भक्तांच्या मुखातुनी, गरजत राही अभंगवाणी ढीग पुष्पहारांचे. तात्या काडगावकर गरजत अभंग खड्या आवाजात, लोकहार फुले वाहत बेल तुळशी बुक्काही. तीन दिवस देह होता अगदी तेजस्वी दिसे पाहता, रेशमासारखा लागे स्पर्शिता धनंजय नाडी चालत. मिरवणुकीत भक्त जमले फार, त्यांच्या दुःखांचे नाना प्रकार, कुणा दुःख झाले अपार, वदता रडता न ये कुणा. या मिरवणुकीत महाराजांनी भक्तांना विविध दर्शने देऊनी सांत्वन त्यांचे केले असुनी धीर दिला सर्वांना. ढेकणे मामांचे निवासस्थान बाबू गेनू चौकातून, काका हलवाई दत्त मंदिरावरून, ग्लोब टॉकीजवरून, अक्कलकोट स्वामींचा मठ, मंडई शनिपार मारुती भिकारदास, पर्वती अरण्येश्वर पद्मावतीवरून मिरवणूक निघाली. या सबंध मिरवणुकीत भस्मे महाराजांवर छत्री धरत समाधीस्थानावर मिरवणूक येत जय जयकारात संपली. भक्तांनी गुलाल उधळला, पार्थिव देह वटवृक्षाखाली ठेवला. जो तो महाराजांस पाहू लागला तोच चमत्कार झाला. महाराज दिसले मारुती राय, जो तो धरी त्यांचे पाय, आज आमची गेली माय, कळवळा फुटला सर्वांना. तेवढ्यात माळी महाराज आले, त्यांनी अंत्यदर्शन घेतले. महाराज बजरंग बलीच दिसले, माळी महाराज म्हणाले.
आपण बजरंग बलीचे रूप घेतले, भक्तीचे मार्ग वेगवेगळे जगाला सांगण्यासाठी सगळे म्हणून असे बनला का? महाराज भक्तास नेहमी म्हणती, मी प्रत्यक्ष आहे मारुती, मारुतीच्या रूपात दर्शन देती आपल्या अनेक भक्तांस. महाराजांचे हे वचन, मारुती रूपात झालेले दर्शन यावेळी सर्वांस आठवून हृदय आले भरून. प्रातस्मरणीय चिरंजीव सप्त, त्यात मारुतीराय प्रख्यात, म्हणून मी चिरंजीव असत, हेच महाराज सुचवित. महाराजांनी जी जागा सुचविली तिथे जमीन नुसती उकरली, सात बाय साडेतीन फूट निघाली भव्य शिळा त्या स्थळी. शिळा बाजूला काढली, आत त्याच मापाची बांधलेली समाधी तयारच होती सगळी. योजना कशी पहाही. आळंदी ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव जंगली महाराज, पद्मावती माळी महाराज, ओंकारेश्वर येथील या सहा ठिकाणच्या भाविकांनी पवित्र वस्तू आणून मोठ्या भक्तिभावनेने समाधीत ठेवल्या. या समाधीच्या भागात दादा फुलारी, राम कोराड, पुरुषोत्तम बुवा, धनेश्वर चौघेच असती आत आहे. पार्थिव देह महाराजांचा माळी महाराजांच्या हस्ते पहा समाधीत व्यवस्थित ठेवला. गुलाल पुष्पे उधळली. तेथील सर्व भक्तांनी पार्थिव देहाची पूजा करुनी हार बेल तुळस वाहुनी अंत्यदर्शन घेतले. नंतर मीठ अखाडा तुळस ठेवनी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने विध्युक्त समाधी बंद करुनी जय जयकार निनादला. महासमाधीची पूजा केली, आरती कर्पुरारती झाली. पाच वाजता संध्याकाळी सोहळा पूर्ण झाला. पंधरा दिवस पहा सतत परगावचे लोक येत असत. तेराव्या दिवशी उत्सव होत, नंतर प्रसादोत्सव. नेहमी देश विदेशातून सतत संचार करणारे असून महाराज झाले अंतर्धान, निसर्गही गेला थिजून. पहिल्या पुण्यतिथीस भस्मे जाऊन पुण्यास अखंड वीणा नाम सप्ताहास करून प्रथा आरंभिली. बारा वर्षांनी भस्मे यांनी सुंदर पालखी बनवणी रामभाऊ अकोलकरांना आणूनी पुण्यतिथीच्या दिवशीच रुद्राभिषेक केला महाराजांना, पालखी अर्पिली महाराजांना, देहही अर्पिला महाराजांना. म्हणाले जय शंकर.
महाराजांनी भक्तांना सांगितल्या भविष्यकालातील घटना, वचने दिली अनेकांना, आश्वासनेही दिलीच. जरी महाराज झाले समाधीस्थ, घटना सिद्ध करून दाखवित, दिलेली वचने पूर्ण करीत, आश्वासने पाळीत. महाराज प्रत्यक्ष प्रगटतात, भक्तास वचनाची जाणीव देत, वचन मी पूर्ण केले असत जाणीव देऊन जातात. आजही हे असे घडत, असे उद्याही घडणार असत. काल तर घडले प्रत्यक्षात, त्रिकाळ त्यांच्याच हातात. अजून महाराज प्रत्यक्ष प्रगटतात, भक्तास प्रत्यक्ष सांगतात, स्वप्नात तर अनेकांना भेटतात, मार्गदर्शन करतात. मामा ढेकणेंच्या घरात तात्या सहस्रबुद्धे येत, महाराजांसारखेच तात्या दिसत, समाधी देऊन परतता. काही भक्तांच्या शरीरात महाराज प्रवेश करीत असत, तेव्हा ते भक्त प्रत्यक्ष दिसत, हुबेहूब महाराज. काही संदेश सांगणे, कार्य काही करून घेणे, एकाच वेळी प्रगटणे अनेकांच्या शरीरात. असे महाराज करत नेहमी. अष्टमहासिद्धीच्या पलीकडची ही यौगिक क्रिया असूनही अजूनही महाराज करतात. खंडयोग महाराज करत असत, देहाचे तुकडे तुकडे करत, पूर्ववत तुकडे सारे जोडत, पुन्हा महाराज उभेच. महाराज विविध कथा सांगत, दुरान्वयाने ज्ञान देत, विविध उपदेशही करीत. एकदा महाराज म्हणाले, मातीचा बनविला शंकर, परी माती नसे शंकर. शंकराने पूजिला शंकर, माती मातीच राहते. काशाची घडविली भवानी, कासे मात्र नसे भवानी. भवानीने पूजिली भवानी, कासे राही कासेच. तैसे आम्हा पूजिती सज्जन, पूजा स्वीकारती भगवान. महाराजांचे हे वचन असे अत्यंत मोलाचे. महाराजांचे जे जे भक्त त्यांना महाराज खडसावून सांगत, पृथ्वीचा होईल जेव्हा अंत, तेव्हा निष्ठावंत भक्तांना मी माझ्या मांडीवर घेऊन त्यांना तारणार, हानी होऊ न देणार, जबाबदारी मजकडे. जबाबदार भगवंत, भक्त असणे निष्ठावंत, विचार करतील का विचारवंत. महाराजांची मेखही. महाराजांच्या गळ्यात सुवर्णाचे एक लॉकेट असत, खाली एक बदाम शोभत, नाव होते त्यावर.
शंकर नारायण अंतापूरकर नावाखाली समर्थ सुंदर होते हा अलंकार विलोभनीय अत्यंत. महाराज जक्कलच्या मळ्यात येऊन शिळेवर उभे राहत. या शिळेवरती उमटत महाराजांची पावले. राम कोराडच्या घरात महाराज फरशीवर उभे राहत. त्या फरशीवर पादुका उमटत महाराज निघून जाताच. समाधीच्या मठात जे दत्तमंदिर असत अजूनही रात्रभर त्या मंदिरात महाराज असतात. देहरूप बनले विश्वरूप, नमनाचा करुनिया धूप, सतराव्या अध्यायास चढे हुरूप, समाप्त येथे जाहला. संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज की जय. या अध्यायातील कोणती ओवी आपल्याला भावली, ह्यातलं काय हृदयाला भिडलं हे कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.